नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज कोण आलेलं आहे तर ते आपण बघणार आहोत आणि हे तुम्ही मागे पण माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघितलेले असतील.
जागरण गोंधळाचे कार्यक्रम हे करत असतात आणि 18,000 अशी सुपारी यांची आहे. तर आज पाऊस चालू झालेला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये व्हॉइस ओव्हर करून एडिटिंग करून हा व्हिडिओ टाकायचा आहे, कारण 3 नंतर माझे मुलं 2:45ला शाळेतून घरी आल्यानंतर मला एडिटिंग अजिबात करता येत नाही आहे. तर आता मावशींना कोंबड्या न्यायच्या आहे. हे जागरण गोंधळाचा कार्यक्रम करतात आणि अशा पद्धतीने मी अगोदर जे आहे पोल्ट्रीच्या आतमध्ये आलेले आहेत. तर मला कालच यांचा फोन आला होता आणि 250 रुपयाचा रेट फायनल केल्यानंतर ह्या माझ्याकडे आता रेग्युलर कस्टमर झालेल्या असल्यामुळं झालं असं की मी यांना 250चाच रेट सांगितला होता, कारण माझं तिथे कॉम्प्रोमाइज होणार नव्हतं पैशांच्या बाबतीत आणि मला सीझन आहे हा काढून घ्यायचा आहे, कारण नंतर लगेच किमती ज्या आहे श्रावणनंतर थोडा कमी डाऊन होऊ शकत्या. तर त्यामुळं मी आत्ताच जे आहे मार्केटिंग जे आहे पैसा वगैरे कमवून घेण्याचा जो आहे आमचा प्रयत्न आहे. तर मावशी खूपच प्रेमळ, मावशींनी खूप कन्व्हिन्स केलं मला, तर मी तर नाही होऊन पडले, पण म्हटलं तुम्ही माझ्या मिस्टरांशी बोला आणि ते काय म्हणतील ते सांगितल्यानंतर तुम्ही फायनल ते 200 म्हटले तरी घेऊन जा. तर मी यांना 230नी कोंबडी नेहमी द्यायची किलोनी आणि यांनी माझ्याकडनं तोच भावानी जे आहे तर कोंबडी मागितलेली आहे. यांना 5 ते 6 कोंबड्या घ्यायच्या आहेत. यांनी मला पहिलं 10 कोंबड्यांना कबुली दिली होती की मला 10 कोंबड्या न्यायच्या आहेत, काही पण करून मला तुझ्याच घरून कोंबड्या न्यायच्या आहेत, तुझ्या कोंबड्या खायला खूप चवदार आहेत आणि नॉनव्हेज वगैरे त्यांच्या मुलं हे खात नाही आहेत पण त्यांची मुलं खातात, तर त्यांना खूप आवडतं. तर त्यांना माझ्याकडूनच कोंबड्या आणि अंडे ते माझ्याकडनंच रेग्युलर कस्टमर आहे. मग 230नी आम्ही इथं फायनल केलेला आहे, कस्टमर बघूनच इथं रेट दिलेला आहे. तर मावशींचं लहानपण जे आहे ते त्यांना इथं जगायचं होतं, ते कसं तर मी आता तुम्हाला ते व्हिडिओत सांगणार आहे. तर यांच्या लहानपणी म्हणजे लग्नाच्या अगोदर यांच्या घरी कोंबड्या होत्या आणि यांना कोंबड्यांना पकडायला खूप आवडायचं. तर त्या बोलता बोलता सांगत होत्या की मलाच पकडायच्या आहेत सगळ्या कोंबड्या. मग मला खूप हसायला आलं, मी त्यांना दाखवलं नाही पण मला मनातच खूप हसायला आलं की आता मावशींना कोंबडी पकडायची आहे आणि ती पण आत्ता. आणि त्या म्हटल्या मी सगळ्या कोंबड्या मीच पकडणार आहे माझ्या हाताने आणि मी निवडून पकडणार आहे. तर म्हटलं चला चला चालेल, काही हरकत नाही आहे. आता प्रत्येकाला एक संधी असते ना, लहानपण कोणाला पण लहानपण खूप आवडतं. लहानपणचं जे जगणं असतं ते वेगळंच असतं. माझं काय, तुमचं काय आणि ह्या मावशींचं काय. तर मग मी यांना पूर्ण जे आहे तर कोंबडी पकडायला सांगितली, कोंबडी पकडायची परमिशन दिली की तुम्ही तुम्हाला जे वाटेल ती पकडा. आणि त्या खूप हौशीने आणि आनंदाने ही कोंबडी पकडत होत्या. आणि यांचे मिस्टर जागरण गोंधळाचे कार्यक्रम करतात, ते बाबा जे आहेत ते बाहेरच उभे आहेत, ते इथे आतमध्ये आलेले नाही. त्या इथून तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल ते.
आणि यांनी आमच्या एरियामधले मोठे मोठे जागरण गोंधळाचे जे कार्यक्रम आहे तर वाघे म्हणून आहेत, तर भागीनाथ वाघे जे आहेत तर हे त्यांचे वंशज आहे, त्यांची पुतणी आणि ही पुतण्यांची सून आहे. आणि आत्ताच त्यांना लेट झाला आहे. ह्या 10-15 दिवसापूर्वी माझ्याकडे येणार होत्या कोंबड्या घेण्यासाठी, यांना लेट झालेला आहे. आणि त्या बोलल्या की नाही तुलाच मला कोंबड्या द्यावी लागतील, कारण आता आम्ही तुला कबूल केलेलं आहे आणि तू आम्हाला हो म्हटली होती. तर मी म्हटलं मी तुम्हाला नाही काही बोललेले नाही आहे, पण मग रेट तर व्यवस्थित ठरवून घ्या. तर त्या 230वर फायनल झाल्या. आणि भागीनाथ वाघे जे आहे तर हे आमच्या इकडे नावाजलेले जे वाघे म्हणून आहेत, जागरण गोंधळाचे मोठे मोठे कार्यक्रम त्यांनी उभे केलेले आहे. मी त्यांना अजून बघितलेलं नाही आहे, पण त्यांच्याबद्दल मी खूप जास्त ऐकलेलं आहे. लांबून लांबून लोक जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाच्या सुपाऱ्या ज्या आहेत तर ह्या वाघ्यांना देत असतात आणि खूप मोठे मोठे जे आहे त्यांचे जागरण गोंधळाचे कार्यक्रम होत असतात. तर पोल्ट्री फार्मिंगमुळे मला खूप जास्त मोठे मोठे म्हणजे भागीनाथ वाघे हे फक्त ऐकूनच लोकांना खूप छान वाटायचं. असे मी लहान होते तेव्हा, अगदी असेल मी तिसरी चौथीला असेल तेव्हापासून मी त्यांचं नाव नेहमीच ऐकायचे. तर अशा पद्धतीने मला आज समजलं की ते भागीनाथ वाघे जे आहेत त्यांची सून अचानक आजारी असल्याने एक्सपायर झालेले आहेत. तर कालच आज किंवा काल त्यांचा दहावा होता आणि मग ह्या ताई ज्या आहेत ह्या त्यांच्या जाव आहे, मग ते इथं आलेले आहेत. आणि त्यांनी जी दहावा झाल्यानंतरच कोंबड्या नेण्याचा निर्णय घेतला, कारण ते म्हणे घरातलेच आहेत आणि आम्ही कसं काही लगेचच कोंबड्या घेऊ, तर त्यामुळे आम्हाला इथे यायला लेट झालेला आहे. तर ह्या गोष्टी आपण सगळ्या समजून घेऊ शकतो. आणि तसं पण कोंबड्यांना खूप गिऱ्हाईक असतात, त्यामुळे मला तर लक्षात पण नव्हतं राहिलं की हे येणार आहे म्हणून. यांनी मला खरं तर 2 महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं. मे महिन्यामध्येच यांचे व्हिडिओ आलेले होते बघा माझ्या चॅनलवर, मागेच हे घरी आलेले असताना. तर 2 महिन्यापूर्वी यांनी हे आता आलेले आहेत. तर एवढं काही लक्षात मी ठेवत नाही आहे, मी फक्त प्रेझेंटमधले गिऱ्हाईक जे आहेत त्यांना लक्षात ठेवते. प्रेझेंटमध्ये कसे पैसे कमवायचे आणि पटकन असं गिऱ्हाईक कसं करायचं हे याच्यावर माझा जास्त कल आहे. तर कोंबडी जी आहे तर ती निसटलेली आहे हातातून आणि तिने दिलेला आहे माझा कॅमेरा सरकवून. तर कॅमेरा सरकवल्यामुळे अंधार झालेला आहे, कॅमेरा साईडला झालेला आहे. तर ती कोंबडी जी आहे तर ह्या मावशी जी आहे ती यांनी सोडून दिली. बांधलेली जी कोंबडी आहे तर ती यांनी जी आहे तर जवळ घेऊन आल्या आमच्या तिथे. आणि आता यांना आणखीन कोंबड्या पकडायच्या आहेत. तर 4 कोंबड्यांचे पाय मी ते बांधून घेतलेले आहेत. आणखीन यांना 5 कोंबड्या आणि 1 कोंबडा पण पाहिजे आहे. तर त्यांनी जे आहे त्यांना ही राखाडी कलरची कोंबडी खूप आवडली होती, त्यांनी ही कोंबडी पकडली पण होती. नंतर ती कोंबडी आमच्याकडनं सुटून गेली आणि ती सापडलीच नाही लवकर. तर त्यांच्या अगदी लक्षात राहिलं, कारण लहानपणापासून जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर अतोनात प्रेम करत असतो आणि ती गोष्ट आपल्या एकदम लक्षात राहते. तर यांनी राखाडीच कलरची कोंबडी जी आहे ही पकडलेली कोंबडी तर तीच सुटली आणि यांनी नंतर तीच कोंबडी अगदी शेवट जेव्हा मी सगळ्या कोंबड्यांचं वजन केलं, एक कोंबडी त्यांना आवडली नाही आहे, तर मग त्यांनी काय केलं की ती सोडून दिली होती आणि मग दुसरी कोंबडी घेतली होती. तर अशा पद्धतीने कोंबडे सगळे घाबरलेले आहेत. सगळ्यात अगोदर जे आहेत ह्या बांधलेल्या कोंबड्या तुम्ही बघू शकता.
तर सगळ्या ज्या कोंबड्या आहेत तिथे बांधून टाकलेल्या आहेत. आता मावशींना कोणती कोंबडी घ्यायची आहे तर तेच मला समजत नाही आहे. तर त्यांना ते राखाडी कोंबडीच्याच ते इथे मागे लागलेल्या दिसत आहे. आणि खरं तर ते जे बाबा होते म्हणजे यांचे जे मिस्टर होते तर ते म्हणे यांना जे काही घ्यायचं असेल ना तर ती मी यांना कधीच नाही म्हणत नाही आहे. यांची जी हौस असेल ना मी ती सगळी करतो. तिला अजून 2-4 कोंबडा जरी लागला तरी हिने घेऊ शकते, ही काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि वजन करताना सुद्धा त्यांनी अजिबात माझ्याकडे लक्ष दिलं नव्हतं. ते म्हटले तू घरातलीच आहेस, खूप लांबची नाही आहे, तू जे म्हणशील ते आणि जेवढे पैसे होतील तेवढे. त्यांनी अगदी त्यांना दोघांना पण काट्यातलं काहीच कळत नव्हतं. आणि मी मावशींना बोललो की तुम्ही हे जो काटा आहे तो व्यवस्थित बघा वजन करताना. तर ही राखाडी कोंबडी जी आहे ही पकडायची आहे बहुतेक मावशींना आणि ती जी हाती लागत नाही आहे तर ती पकडलेली आहे मावशींनी. तर खूप क्यूट आहे, तिचा कलर खूप सुंदर आहे आणि राखाडी कलर तर खरंच सगळ्यांना खूप छान दिसतो आणि कोंबडीवर पण खूप सुंदर वाटतो. तर कोंबडी जी राखाडी कलरची पकडलेली आहे मावशींनी ती आता मी इथे बांधून घेणार आहोत. मावशींनी सांगितलं की त्यांच्या लहानपणी जेव्हा त्या लहान होत्या तेव्हा त्यांच्या घरी कोंबड्या असायच्या आणि त्यांना खूप पिल्लं आवडायची. तर त्या कोंबड्यांच्या जे पिल्लं आहेत त्यांच्याबरोबर मागे मागे फिरणं, त्यांना पकडणं हा त्यांचा छंद होता. आणि त्यांना कोंबड्या पाहिल्यानंतर आजही तितकाच आनंद होतो. त्या कधी पण माझ्या पोल्ट्रीत आल्यानंतर पहिलं त्या माझ्या कोंबड्या सगळ्या बघून घेणार आणि म्हणणार की वा किती छान आहे तुझ्या कोंबड्या, मस्त वाटतात आणि खूप भारी दिसतं. आता मी पण छोटंसं खुरावडं करायला टाकलेलं आहे आणि मी तुझ्याकडून कोंबड्या नेणार, असे काय म्हणायच्या त्या. त्यांना खूप आवडायचं कोंबडी, आवडतं त्यांना कोंबडीचं. आणि अशा पद्धतीने कोंबडे जे आम्ही विकायचे बंद केले होते तर आता आम्ही ठरवलेलं आहे की कोंबडे पण इथे विकायचे आहे. तर यांना एक कोंबडा पण द्यायचं लगेच ठरलेलं आहे. आणि इथे पाऊस आलेला होता सकाळीच. सकाळी सकाळीच मी गवत जे आहे गाईला 2 वजे गवताचे जे आहेत शेजारच्या ज्या मावशी आहेत त्यांच्याकडून मी इथे गवताचे वजे काढून घेत असते. तर 2 वजे जे आहेत त्यांनी मला 1 तासात इथे काढून दिलेले आहे. आणि अगदी 9ला आल्यानंतर 10 वाजताच खूप मोठी पावसाची जी आहे खूप चांगला असा एकदमच पाऊस झाला आणि मी ते पडदे बंद केले होते. तर आणि हे मावशी काका आले असतील साधारण 11 साडेअकराला, तरी पडदे मी ओपन करून दिलेले आहेत कारण अगदी गुदमरल्यासारखं होतं आतमध्ये. तर मी 2-3 पडदे इथे मोकळे करून दिलेले आहेत. आजचं वातावरण जे आहे आमच्या इकडे पावसाचं जर असं होतो बंद होतो होतो असं चालू आहे आणि वातावरणामध्ये खूप जास्त गारवा आहे. कोंबडा पण इथे पकडलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हा कोंबडा मी पकडलेला आहे आणि खूप सुंदर कोंबडा आहे. यांना हा आवडलेला नाही आहे, पण यांचा जो कोंबडा आहे, यांना जो कोंबडा पाहिजे आहे तो वेगळाच पाहिजे होता. यांचं जे आहे ना अट्रॅक्शन आहे ना या मावशींचं कोंबड्यांचं, अगदी त्यांना लाल कोंबडाच पाहिजे, असाच पाहिजे, तसाच पाहिजे, अशा पद्धतीचं आहे. तर मावशींनी जे आहे तर कोंबडा जो आहे तो राखाडी कलरचा त्यांना पाहिजे होता किंवा मग हा जो मी पकडला ना तो जरासा पिवळसर कोंबडा होता, त्याचा कलर जो आहे ना तर येलोमध्ये मोडत होता थोडासा. तर त्या म्हटल्या नको, हा कसं तरीच वाटतोय मला, असा छान असा कोंबडा पकडायचा आहे.
तर मी म्हटलं की पकडा, तुम्हाला जो पाहिजे असेल तो कोंबडा. तर इथे जी आहे तर ही कोंबडी, सगळ्या कोंबड्या ज्या आहेत तर बघा किती शांत बसलेल्या आहेत. तर ते 4 कोंबड्या आहेत आणि एक राखाडी कलरची कोंबडी ती पलीकडे आहेत. तर अशा सगळ्या कोंबड्या एकदम शांत बसलेल्या आहेत आणि इथे कोंबड्या बाकीच्या अंडे द्यायला आलेल्या आहेत. अंड्यांना आता गिऱ्हाईक पण चांगलं मिळायला लागलेलं आहे. आता 10 रुपयांनी अंडं हे आहे तर इथे मी सेल करत आहे. आता रेट पण मी इथे वाढवलेले आहेत आणि आषाढमध्ये एकदम 10 रुपयांनी अंडं विकायचं आहे, कारण पैसे करून घ्यायचे आहे. तर आम्ही आता एक रेग्युलर आमचे अंडे कोण घेणार आहेत हे देखील बघणार आहोत. तर रेग्युलर अंडे घेणार म्हणजे आम्ही जे आहे तर रतीब देणार आहोत, एकदमचे अंडे घेऊन जाणार आहे त्यांना आम्ही अंडे रोज डेली देणार आहोत. कारण यांचे खूप हाल होत आहेत, त्यांना खूप रोज रोज दुकानावर अंडे घेऊन जायचं आणि तिथून दुकानदार अंडे घेऊन जाणार, तर यांची फजिती होते. त्यामुळे आम्ही जे आहे ना तर घरीच एखादं चांगलं गिऱ्हाईक बघणार आहोत. आणि माझे पण जास्त हाल होतात, कारण इथनं अंडे रोज कुणी ना कुणी गेटवरती येत असतो, त्यांना अंडे द्यायचं. तसं तर मी शेजारी पाजारी अंडे देणं नाही टाळणार, मी शेजारी पाजारी नक्कीच अंडे देणार आहे. जवळचे गिऱ्हाईक आहे तर ते लावून धरायचे आहे आणि आपले तेवढेच 300-400 रुपयाचे जे आहेत गिऱ्हाईक आठवड्यातून 2-3 वेळा जरी झाले तरी पुरेसं आहे. बाकीचे अंडे जे आहेत तर ते मार्केटला देऊन टाकायचं ठरलेलं आहे. आणि कोंबड्या ज्या आहेत तर आता बऱ्याचशा विकलेल्या आहेत, त्यामुळे अंड्यांचं जे आहे प्रमाण जे कमी होणार आहे. आणि इथे मावशी आता ही काळी कोंबडी आवडलेली आहे त्यांना, ही काळी कोंबडी खूप सुंदर आहे, म्हणजे हिचे पंख वगैरे सगळ्याच गोष्टी अगदी झुपकीदार छान. मला पण ही काळी कोंबडी खूप आवडली. मी इतक्या दिवस म्हटलं की ही कोंबडी मी का बघितली नाही आहे, कारण किती क्यूट किती सुंदर कोंबडी आहे ही. मला माझ्या सगळ्या कोंबड्या खूप आवडतात, पण ही कोंबडी कशी माझ्या नजरेतून सुटली. आणि आज जेव्हा मी बघितलं ना तर मला असं वाटलं की ही कोंबडी नको द्यायला मावशींना, खूप सुंदर आहे ही कोंबडी. आणि ती कोंबडी पण त्यांच्या हाताला येत नव्हती. आणि नंतर ही कोंबडी मीच पकडली, कारण आपल्याला शेवटी कोंबड्या आपल्याच आहेत आणि लहान पिल्लं पण आता लवकरच मोठे होणार आहे. आणि इकडे जे आहेत पिल्लांसाठी आता सेपरेट आम्ही करून घेणार आहोत लवकरच, कारण पिल्लं जे आहेत मोठी पोल्ट्री आणि छोटी पोल्ट्री एकदम जवळजवळ घातक आहे, छोट्या पिल्लांसाठी हेल्थसाठी चांगलं नाही राहणार आहे पुढं. तर छोटे पिल्लं तुम्ही बघू शकता आता कसे मोठे व्हायला लागलेले आहे. छोट्या पिल्लांना रोजचं खाद्य खूप महाग जात आहे. आता ते पिल्लं देखील मी ते सेल केलेले आहे. आज हे कोंबडे पकडून दिल्यानंतर काल मला आणखीन एक गिऱ्हाईक आलेलं आहे. छोट्या पिल्लांसाठी गिऱ्हाईक आहे आणि मोठ्या कोंबड्यांसाठी सुद्धा गिऱ्हाईक आहे. पुन्हा एक आलेला आहे. तर मी ते छोटे पिल्लं जे आहे तर ते सध्या मी 60 रुपयांनी सांगितलेलं आहे. 60 किंवा 70च्या आसपास मी ते त्यांना द्यायचं असं बोलले होते. तर त्यांनी मला 60 रुपये डन केलेला आहे. आणि त्या मावशी म्हटल्या की आम्ही उद्या नक्की येऊ. तर त्यांना मी म्हटलं उद्या आला तरच मिळेल, कारण नंतर त्याचे रेट महिन्याच्या झाल्यानंतर 100 रुपयाची पिल्लू मिळणार आहे. पिल्लं आता खूप चांगले हेल्दी झालेले आहेत.
आणि मोठी व्हायला लागलेले आहेत. मोठे झाल्यामुळे सगळ्यांना पिल्लं तर जास्त आवडायला लागलेले आहेत आणि कोंबड्याच्या 2 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे ज्या आहेत मोठ्या होतात. तर इथे जे आहेत ना त्यांच्या शेपा ज्या आहेत ना त्याच इथे गेलेल्या आहेत. बरेचसे जे कोंबड्या आहेत त्यांच्या शेपा ओढून ओढून त्याच्या शेपा गेलेल्या आहेत, असे प्रॉब्लेम आहे. आणि कोंबड्यांचा पण तेच झालेलं आहे. खूप औषध पाणी करूनसुद्धा हे काही कंट्रोलमध्ये झालेलं नाही आहे. औषधांचा जो आहे खर्च पण भरपूर होतो. अगदी 2-1 हजाराचं औषध जरी म्हटलं तरी लागतंच आहे महिन्याला. आणि अशा पद्धतीने जे आहे तर मी इथे ती काळी कोंबडी जी आपले ठरलेलं होतं की ती खूप छान कोंबडी होती झुपकीदार, तर ती आता इथे मी पकडणार आहे. आणि मी इथे ती कोंबडी मावशींना पकडून दिलेली आहे जी त्यांना आवडलेली आहे. आणि अशा पद्धतीने ही कोंबडी आता तिचे पाय बांधून घ्यायचे आहे आणि ही कोंबडी घेऊन जाणार आहेत मावशी. तर मावशीने अशा पद्धतीने 6 कोंबड्या पकडलेल्या आहेत. 5 अगोदर मी तिकडे नेऊन ठेवलं, एक कोंबडा नेऊन ठेवला होता. नंतर मावशींचं मन काही आवरेना, राखाडी कलरची कोंबडी जी त्यांना दिसत नव्हती तर त्यांनी ती कोंबडी नंतर पकडलीच आणि पुन्हा त्यांनी ती कोंबडी त्या घेऊन आल्या. आणि त्या सगळ्यांचं वजन झालं होतं. वजन केल्यानंतर मावशी आता चाललेले आहेत पलीकडे, तर पलीकडे मी आता वजन करून देणार आहे. आणि मी छोट्या पोल्ट्रीतून मोठ्या पोल्ट्रीकडे आता इथे चाललेले आहे. वजन करून दिल्यानंतर पूर्ण जे आहे कोंबड्यांचं जे आहे 13च्या 11-12च्या किलो वजन भरलेलं होतं. इथे कुट्टी केलेली आहे, तर ही गाईसाठी बनवलेली आहे आणि पावसामुळे मी इथे आतमध्ये ठेवलेली आहे. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? तर आजचा इन्कम झालेला आहे 2600 रुपये. तर तुम्हाला इन्कमच्याबद्दल काही विचारायचं आहे का? कारण 11.5 किलोचं एवढं वजन झालेलं आहे. 230नी इथे कोंबडी गेलेली आहे आणि त्यांनी मला 2600 रुपये दिलेले आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.